सोलापूर जिल्हा आणि परिसरामध्ये गेल्या चौदा वर्षांपासून सामाजिक क्षेत्रामध्ये विविध विषयांवर साकव फाउंडेशन कार्यरत आहे. साकव फाउंडेशनच्या माध्यमातून दोन हातांमधील अंतर कमी करणारा उत्सव दानाचा हा उपक्रम सोलापूरमधील सामाजिक प्रकल्प आणि सामाजिक संस्थांच्या सक्षमीकरणासाठी घेण्यात येत असतो. याचप्रमाणे यंदाही हा उत्सव घेण्यात येणार आहे. समाजामध्ये अनेक संस्था अतिशय चांगल्या रीतीनं काम करतात, परंतु प्रत्येक जण काम करताना पैसा या वादळाशी झुंजतो. याचाच विचार करून साकव फाउंडेशन छत्रपती संभाजीनगर, बीड, कुर्डुवाडी आणि सोलापूरमधील काही निवडक संस्थांना देणगीच्या स्वरूपातून सोलापूरमधील दानशूरांना जोडून देण्याचा उपक्रम म्हणजेच उत्सव दानाचा या माध्यमातून करत आहे. यासाठी छत्रपती संभाजीनगर, बीड, कुर्डुवाडी आणि सोलापूरमधील दहा संस्थांची निवड केली असून त्यांचं दोन दिवस प्रदर्शन ठेवलं आहे, जेणेकरून या दोन दिवसामध्ये संस्था त्या करत असलेल्या कार्याची इत्यंभूत माहिती सोलापूरकरांच्या समोर मांडतील आणि सोलापूरकर ज्यांचं काम त्यांना अपील करेल त्या संस्थांना देणगी देतील, असा हा उपक्रम आहे. या प्रदर्शनाचं आयोजन अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबर रोजी निर्मल कुमार फडकुले सभागृहात सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत करण्यात आलं आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन पद्मश्री राहीबाई पोपरे अर्थातच बीजमाता यांच्या हस्ते तसंच पोलीस आयुक्त यमराज कुमार, डॉक्टर प्रशांत दौंड, माऊली झांबरे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. तरी जास्तीत जास्त सोलापूरकरांनी या प्रदर्शनास भेट देऊन उत्कृष्ट कार्य करणाऱ्या सामाजिक संस्था आणि संघटना तसंच प्रकल्पांना मजबूत करण्याचं काम करावं, असं आवाहन साकव फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर जगदीश पाटील यांनी पत्रकार परिषदेत केलं. या पत्रकार परिषदेस डॉक्टर जगदीश पाटील यांच्यासह राहुल बिराजदार यांची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.